कालपासनं म्हणजेच 4 नोव्हेंबर 2025 पासून आपण काटे HMTची कापणी सुरू केली. खरं सांगायला गेलं तर 3 तारखेपर्यंत इथे पाऊस पडत होता, त्यामुळे काल सकाळपासून आपण सुरुवात केली. ही आत्ता आमची मापाची काठी आहे. भात साधारणतः 3 फूट झालेला आहे. याला फुटवे एक 7-8 फुटवे आहेत. एवढ्या पावसानंतर पण हे आत्ता उभं आहे. या भाताची खासियतच आहे की हे शेवटपर्यंत पडत नाही, पण पक्व झाल्यामुळे बऱ्यापैकी थोडंसं त्यांनी मान टाकलेली आहे आणि काही ठिकाणी थोडंसं झुकल्यासारखं झालंय. हे सोनेरीसारखं भात दिसतंय आणि छोटा दाणा आहे. खोब्रागडे या शेतकऱ्यांनी हे संशोधित केलेलं आहे आणि आपल्याकडे गेले एक 6 वर्ष तरी आपण हे भात लावतोय. दाण्यांची मोजणी करणार आहोत त्याची. 2, 3, 4, 6. हे आपण आता दाणे मोजले, साधारणतः 125 ते 150 पर्यंत, 150 पर्यंत ते दाणे ॲव्हरेज आपण एक 5-6 लोंब्या काढल्या होत्या आणि तेवढे दाणे आता भरलेले आहेत.
साधारणतः 1.5 खचराचं काटे HMT भात लावलं होतं, ते आम्हाला साधारणतः कापायला एक 4 जणांना 2 दिवस लागले आणि आत्ता ते भारे वाहणं सुरू झालं होतं आणि भारे वाहून आमच्या अंगणातच ताडपत्री अंथरून त्याच्यावर ही गंज लावणे अशी प्रक्रिया असते. म्हणजे काय, तर भात ते ठेवायचं असतं आणि मग तुमच्या वेळेप्रमाणे ते झोडायचं असतं. पण आत्ता आपण ते लगेचच झोडून घेतलं होतं, कारण आपल्याला अंगण मोकळं हवं होतं. अजूनही आपल्या दुसऱ्या भातांची कापणी बाकी आहे. आपण पुढच्या आठवड्यात भात कापणी करता येऊ शकता. धन्यवाद.